शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, पीएम किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. ओबीसी महासंघाच्या चौदा पैकी बारा मागण्या मान्य, उपोषण मागे, एक महिन्यात जी आर काढण्याचे आश्वासन. दुचाकी पाच ते पंधरा हजार तर छोट्या कार पंचवीस ते चाळीस हजार रुपयांनी स्वस्त होणार. नव्या जी एस टी रचनेने ग्राहक सुखावणार, महागड्या कारच्या किमतीतही होणार तीस लाखांपर्यंतची घट. केंद्र सरकार आता चोवीस रुपये किलोने कांदे विकणार. दिल्ली, मुंबई आणि अहमदाबादमध्ये मोबाईल व्हॅनद्वारे विक्री. वाढत्या महागाईवर विरोधकांच्या हल्ल्यांमुळे चिंतेत पडलेल्या केंद्र सरकारने मदत उपाययोजनांना वेग दिलाय. बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी महागाईचा मुद्दा एनडीएसाठी डोकेदुखी बनू नये म्हणून मोदी सरकारने गुरुवारपासून चोवीस रुपये प्रति किलो दराने कांदा विकण्याची योजना सुरू केली आणि या अंतर्गत दिल्ली, मुंबई आणि अहमदाबादमध्ये एनडीएफ, नाफेड आणि केंद्रीय भांडाराच्या व्हॅनमधून कांद्याची किरकोळ विक्री केली जाणार आहे. सातारा गॅझेट महिन्यात लागू न झाल्यास सरकारचा धुरळा उडवू, जरांगे यांचा इशारा. मुख्यमंत्र्यांवर विश्वास असल्याची ग्वाही. शेतकरी ते ग्राहक दहा विक्री केंद्रे सुरू करा, शेतमालाला रास्त भावासाठी जिल्हाधिकाऱ्यांची कृषी विभागाला सूचना. बांधकाम खर्चात पाच टक्क्यांपर्यंतची घट, जीएसटी कपातीमुळे परवडणाऱ्या घरांच्या उभारणीला मिळेल बळ, व्यावसायिक बांधकामावर परिणाम होणार. नमो शेतकरी सन्मानचा निधी लवकरच, दत्तात्रय भरणे यांची ग्वाही. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ वितरित करण्यासाठी कृषी विभागातर्फे गुरुवारी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी यावेळी केली. स्थानिक स्वराज्य निवडणुका जानेवारीत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचक वक्तव्याने नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम. कृषी उपकरणांवर सवलत, ट्रॅक्टर, खते परवडणारी. केंद्र आणि राज्य सरकारने अनेक दुग्धजन्य पदार्थ, खते, जैव कीटकनाशके आणि कृषी उपकरणांवरील कर दर कमी करण्याचा निर्णय घेतला आहे आणि यामुळे सणांपूर्वी शेतकरी आणि ग्राहकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. अमरावती जिल्हा कचेरीवर शेतकऱ्यांची धडक, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्याची मागणी, पीक विम्यासाठी तातडीने मदत अपेक्षित. पतीचे उत्पन्न वाढल्यास पत्नीची पोटगीही वाढेल, दिल्ली उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा. वाढती महागाई हेही पोटगी वाढीसाठी ठोस कारण. आधी मतचोरी, आता पेट्रोल चोरी, काँग्रेसचा भाजपवर हल्लाबोल, गडकरींवरील जुन्या घोटाळ्यांच्या आठवणी ताज्या. भंडारा जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांचा बोनस रखडला, चार महिन्यांपासून प्रतीक्षा, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. जाफराबाद तालुक्यात पावसामुळे शेतमालाचे प्रचंड नुकसान, पंचनामे न करता सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्याची मागणी. बळीराजा जोरदार झालेल्या पावसामुळे उद्ध्वस्त.
जीएसटी कपातीतून कृषीला दिलासा. ट्रॅक्टर, शेती उपयोगी यंत्र, ठिबक, पोल्ट्री तसेच मधमाशी पालनाची अवजारे स्वस्त होणार. अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्तीच्या संकटात असलेल्या शेतकऱ्यांच्या खांद्यावरील बोजा केंद्र सरकारने जीएसटी कपात करून काहीशा प्रमाणात हलका करीत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय. सरकारने ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे सुटेपार्ट, शेती उपयोगी अवजारे तसेच यंत्रे, कापड आणि चामड्यांच्या वस्तूवरील जीएसटी कमी केलाय. महाराष्ट्र स्टार्टअप जाणार खेडोपाडी. नव्या स्टार्टअप, उद्योजकता आणि नाविन्यता धोरणात ग्रामीण भागावर अधिक लक्ष देण्याचे उद्दिष्ट. आता प्रत्येक शेतापर्यंत वीज, पाणी आणि रस्ता. महसूल विभागाचा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर काळात राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा. अकोला जिल्ह्यातील बाळापूरमध्ये अतिवृष्टीचा अकरा हजार शेतकऱ्यांना फटका. एक सहा पॉईंट एकवीस कोटींचे नुकसान. सात हजार तीनशे दहा हेक्टरवरील पिके बाधित. दोन महसूल मंडळात अतिवृष्टी. ब्रँडेड कपडे महागणार, मोबाईलचे दर मात्र स्थिर. अडीच हजारांवरील कपड्यांचा कर बारावरून अठरा टक्क्यांवर. तलाठ्यांना मिळणार चौऱ्याण्णव कोटींचे लॅपटॉप. सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांमध्ये नाराजी, पुन्हा आंदोलनाच्या तयारीत. ऑनलाईन कामे जलद होण्यासाठी राज्यातील ग्राम महसूल अधिकाऱ्यांना चौऱ्याण्णव कोटी रुपयांच्या लॅपटॉप खरेदीची प्रक्रिया चालू झाली आहे. दुसऱ्या बाजूला लॅपटॉप खरेदी रखडल्याने नाराज असलेले सहाय्यक कृषी अधिकारी पुन्हा एकदा आंदोलनाची तयारी करीत आहेत. बिबट्यामुळे शिवारात फेरफटका मारणे मुश्किल. पुणे जिल्ह्यातील बेट भागात बिबट्यांचे सामूहिक दर्शन. वस्तीतील वावरामुळे नागरिक भयभीत. इथेनॉल धोरणातून गडकरी पुत्रांची नफेखोरी. काँग्रेस नेते पवन कुमार खेरा यांचा नितीन गडकरींवर गंभीर आरोप. नितीन गडकरी सरकारमध्ये बसून इथेनॉलचे धरण बन धोरण बनवतायत आणि त्यांचे दोन्ही मुले या धोरणाचा फायदा घेऊन इथेनॉलच्या उत्पादनातून प्रचंड नफेखोरी करत असल्याचा आरोप खेरा यांनी केलाय. पुराव्यादाखल पवन खेरा यांनी काही आकडेवारी देखील सादर केली. भांडी संच योजना दलालांच्या विळख्यात. बांधकाम कामगारांची होते लूट. गोदाम चालकांचेही उखळ पांढरे. दूरपर्यंत जाऊन आणावे लागतायत भांडी संच. कंधार तालुक्यात ऑगस्टमध्येच तुफान बरसला. पाचशे पस्तीस मिलीमीटर नोंद. खरीप हंगामातील शेती पिके मात्र उद्ध्वस्त केली. सणासुदीमुळे दूध खरेदी दर तेजीत राहण्याची शक्यता. भेसळखोरांवरील कारवाया आणि मागणीमुळे दर टिकून. मराठा समाजाला सरसकट आरक्षण नाहीच, ओबीसींवर कोणताही अन्याय होऊ दिला जाणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. ओबीसी आमदार भुजबळ यांच्या पाठीशी. मराठवाडा विदर्भात पावसाची उघडीप. कोकण आणि घाटमाथ्यावर पुढील तीन दिवस पावसाची शक्यता. पुढील पाच दिवस राज्याच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. मात्र राज्याच्या बहुतांशी भागात पावसाचे प्रमाण कमी राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवण्यात आलाय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.